नमस्कार. Shri Mukund Bhavan trust Pune, Rotary Club of Poona Downtown Pune यांच्यातर्फे गरजू दिव्यांगांना फिरते सायकल दुकान देण्यात येणार आहे. तरी जे दिव्यांग फिरून व्यवसाय करू इच्छितात, फक्त त्यांनीच दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत खालील नंबरवर संपर्क साधावा. उत्कर्ष अपंग संस्था, आपुलकी दिव्यांग सेवा फाउंडेशन, सौ सविता मोरे, अठ्ठ्याऐंशी छप्पन्न त्र्याऐंशी अकरा दहा. दुसरा नंबर श्री इसाक अत्तार, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अकरा सोळा बेचाळीस. श्री विजय पगडी, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा बावन्न सत्तावीस. धन्यवाद.